Shri Swami Samarth. माझ्या प्रिय बाळा, आज हा खास संदेश मी तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. यामध्ये मी तुझ्या जीवनाचे काही गुपित सांगणार आहे, ते तू माहीत करून घे अवश्य आहे. आज मी तुला जे आशीर्वाद देणार आहे, ज्याची तू खूप दिवसापासून वाट पाहत आहे, त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐक. बाळा, तू माझा प्रिय भक्त आहे. तू हार मानू नकोस, डगमगू नकोस. तुला सर्व काही आता प्राप्त होणार आहे. आज मी तुझ्या हाकेला धावून येणार आहे. आजच्या पुण्य दिवशी मी तुला माझे आशीर्वाद प्रदान करण्यासाठी येथे आलेलो आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस आणि तो काही आशीर्वादापासून वंचित आहे, कारण काही गोष्टी तुझ्या नशिबाच्या आड येतात. माझ्या मुला, तुझ्या कठोर वागण्याने काही लोक त्रासले आहेत. ते गुप्तपणे तुमची हेवा करतात आणि तुम्ही बदलत आहात असे त्यांना वाटते. ते म्हणत आहेत की तुम्ही खूप अहंकारी झालेला आहात. ते तुमच्याबद्दल हजारो शंका घेत आहेत आणि तुमच्याबद्दल हजारो गोष्टी बोलत आहेत. तुमच्यावरती का ते करत आहेत? हे सर्व असूनही त्यांचे अंतःकरण दुःखाने भरलेले आहे. माझ्या मुला, जे स्वतःला शहाणे समजतात ते तुमच्याबद्दल असाच विचार करतात, पण कितीही त्याने तुमच्याबद्दल वाईट विचार केले तरी तो माझा सच्चा भक्त आहेस. बाळा, कोणी तुमच्या मनातल्या भावना समजून घेत नाही. तुम्ही पहिले दिवसांशी तुम्ही सहन केलेल्या वेदनांची ते कल्पना करू शकत नाही. तुम्हाला अहंकारी म्हणणे आणि तुम्हाला खोटे आरोप करणे हे त्यांच्यासाठी खूप सोपे आहे, पण त्यांना हे कळत नाही की त्यांच्या अशा वागण्याने त्याने तुम्हाला माघार घेण्यास भाग पाडले आहे आणि तुम्ही अगोदर असे कधी नव्हता हे त्यांना माहीत नाही. बरोबर असल्यास होय देवा, मी सहमत आहे असे टाईप करा. तुम्हाला सर्वांशी बोलणे, मनमोकळेपणाने जगणे आवडते, पण लोकांचे कारस्थाने तुम्हाला बदलून टाकेल. तुम्ही एका गोष्टीचा विचार केला आहे, त्यासाठी स्वतःच आनंद आहात. तुम्ही त्यांच्यासाठी तेवढे महत्त्वाचे आहात का? मग त्यांच्यासाठी तुम्ही तुमचा आनंद, तुमचा उत्साह, तुमचा मोकळेपणा काय लपवून ठेवतात? जर त्यांना तुमची चिंता नाही तर तुम्ही स्वतःची चिंता करा, स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. लोकांची काळजी तुम्ही करू नका. बाळा, दिल खुलासा जग. कधीही कोणाचे वाईट करू नका, कोणाचे मन दुखवू नका. कर्म नित्यनेमाने करत राहा आणि नित्यनेमाने माझे नामस्मरण करत सलाह.
सर्व काही आनंदाने तुमच्या आयुष्यात येणार आहे. तू हार मानू नकोस, कारण तुझ्यासाठी सर्वात जास्त काळजी घेणारा तो स्वतः आहे आणि मी तुझ्या पाठीशी आहे. जमत असेल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी आहे असे टाईप करा आणि.